नमस्कार. Sahitya Utsav या व्हॉट्सअप समूहाच्या ब्रेल वाचन स्पर्धेकरता प्रभादेवी मुंबईहून मी सुहास धरणे ब्रेलचे अभिवाचन करत आहे. मी श्री गुरुचरित्र या ग्रंथातील अठराव्या अध्यायाचे अभिवाचन करत आहे गद्य स्वरूपात. श्री गुरु या कृष्णा पंचगंगा संगमावर काही काळ गुप्तरूपाने राहिले. त्यानंतर त्याचे महात्म्य लोकांत प्रकट झाले. ते कसे सांगतो. पंचगंगा संगमावर अमरपूर नावाचे गाव आहे. भिक्षा मागण्यासाठी श्री गुरु तेथे जात असत. त्या गावात एक वेदाभ्यासी गरीब ब्राह्मण राहत असे. तो सुशील, सात्विक कर्ममार्गाचे आचरण करणारा व आतिथ्यशील होता. तो नित्य कोरडी भिक्षा मागून कुटुंबाचे पालनपोषण करायचा. त्याची पत्नीही सुस्वभावी व पतिव्रता स्त्री होती. त्या ब्राह्मणाच्या अंगणात एक घेवड्याचा वेल होता. त्याला खूप शेंगा यायच्या. एखाद्या दिवशी भिक्षा मिळाली नाही तर ती दोघे घेवड्याच्या शेंगांवरच घालवायची. श्री गुरु एके दिवशी भिक्षेसाठी त्या ब्राह्मणाच्या घरी गेले. श्री गुरूंना त्याने आदराने घरात नेले. भक्तिभावाने त्यांची पूजा केली व त्यांना भात व घेवड्याच्या शेंगांची भाजी असे भोजन दिले. या सेवेने श्री गुरु अति प्रसन्न झाले. त्यांनी त्या ब्राह्मणाला आता तुझे दारिद्र्य जाईल असा आशीर्वाद देऊन निरोप घेतला. संगमावर जाताना त्यांनी अंगणातील घेवड्याचा वेल उपटून टाकला आणि गेले. घेवड्याच्या वेलाचा श्रीगुरूंनी उच्छेद केला म्हणून ब्राह्मणीला फार दुःख झाले. ती नशिबाला दोष देत रडू लागली आणि म्हणाली, अरे रे, काय हे दुर्दैव! त्या यतीला आम्ही काय त्रास दिला म्हणून त्याने आमचे जे अन्न घेवडा तोच तोडला. ब्राह्मणाला तिचे बोल आवडले नाहीत. तो रागावून म्हणाला, महाराजांना दोष देऊ नको. सर्व विश्व त्या महादेवाच्या अधीन आहे. आपले प्रारब्ध जसे आहे तसेच सर्व घडत असते. ते घडवून आणण्यासाठी तोच कोणाला तरी निमित्त करतो. आपण पूर्वजन्मी जी काही बरी वाईट कर्मे केलेली असतात त्याचीच तर परिणिती म्हणून या जन्मात सुखदुःखे प्राप्त होत असतात. जे पेरावे तेच उगवते. मग त्यासाठी इतरांना दोष कशासाठी द्यायचा बरे? त्या यतीश्वरांनी आपल्याकडे भोजन केले हे आपले सद्भाग्य. त्यांनी आपल्याला दारिद्र्यमुक्तीचा आशीर्वाद दिला. असे असताना तू त्यांच्याबद्दल असे बोलणे योग्य नाही.
ब्राह्मणाने त्यानंतर तो सर्व वेल एकत्र करून नदीच्या पात्रात टाकला. त्या वेलाचे मूळ खूप खोलवर गेले होते. ते तरी कशाला ठेवायचे म्हणून तो जमीन खणू लागला. त्याने वेलाचे मूळ उपटून काढले तेव्हा एक कुंभ त्यासाठी त्याखाली सापडला. तो त्याने घरात नेला. त्याच्या तोंडावरची वेळणी सोडली तर काय आश्चर्य, त्यात खूप द्रव्य भरलेले होते. ब्राह्मण व ब्राह्मणीच्या आनंदाला पारावार उरला नाही. आमच्यावर श्री गुरु प्रसन्न झाले, त्यांनी आमचे दैन्य घालवले, ते ईश्वरी अवतार आहेत असे म्हणून ती दोघे यतीश्वरांचा जय जयकार करू लागली. ते दाम्पत्य त्यानंतर संगमावर गेले. श्री गुरूंना त्यांनी कृतज्ञतेने वंदन केले, त्यांची पूजा केली व घडलेला सर्व प्रकार सांगितला. तेव्हा श्री गुरु म्हणाले, या घटनेची कोठेही वाच्यता करू नका. आलेली लक्ष्मी जर बोललात तर निघून जाईल. माझ्याबद्दलही काही सांगू नका. तुमच्या वंशात लक्ष्मी अखंड नांदेल. ते ऐकून ते दाम्पत्य धन्य झाले. श्री गुरूंचा निरोप घेऊन घरी परतले. धन्यवाद.